दुकानात कितीही मेहनत केली तरी ग्राहक येत नाहीत, नोकरीत बॉस त्रास देतोय, व्यवसायात सतत नुकसान का होतंय? आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगते जो केल्यावर तुमच्या आयुष्यात स्वामी समर्थांचा आशीर्वाद आणि यश दोन्ही येईल. माझ्या ओळखीतील एका गृहिणीने छोटं किराणा दुकान सुरू केलं. सुरुवातीला चांगलं चाललं, पण नंतर एकामागोमाग एक अडचणी यायला लागल्या. कधी माल येईना, कधी ग्राहक कमी आणि कधी नको त्या लोकांकडून त्रास. ती खूप निराश झाली होती. तेव्हा तिने स्वामी समर्थांचा एक सोपा पण प्रभावी उपाय केला. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वासाने केलं तर सर्व शक्य आहे. या उपायासाठी रोज सकाळी दुकान उघडण्याआधी स्वामी समर्थांचा दत्त मंत्र किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा. दुकानाच्या मुख्य दरवाजाला हळद कुंकवाने श्री लिहायचं आणि समोर एक दिवा लावायचा. शेवटी हात जोडून असं म्हणायचं, स्वामी, हे माझं काम आहे, यावर तुझा आशीर्वाद असू दे, अडचणी दूर कर. हे केल्याने त्या बाईंचं दुकान परत चालायला लागलं. ग्राहक वाढले आणि पैसेही यायला लागले. हे उपाय किमान 21 दिवस विश्वासाने करा. काहीतरी चमत्कार घडतोय असं तुमचं मन सांगेल. स्वामी समर्थांचा अनुभव झाला असेल तर कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून इतरांनाही मदत होईल. श्री स्वामी समर्थ.